होय, मी तुला सांगतोय की तुला ज्या गोष्टीबद्दल वाईट वाटते त्यापासून दूर तू राहिले पाहिजे. जर तू असे कोणतेही काम केले ज्यामुळे तुला स्वतःला आनंद मिळाला नसेल तर तू नक्की जीवनाचा आनंद घ्यावा आणि आनंद साजरा केला पाहिजे. जर आनंद तुझ्या चरणांचे प्रत्यक्ष चुंबन घेईल आणि तुला जीवनातील प्रत्येक आनंद मिळेल. तू ते करशील, कारण माझ्या प्रिय भक्ता, आता तुला आनंद मिळणार आहे आणि आता तुला पूर्णपणे तुझ्या आयुष्याची किंमत समजेल आणि तुला प्रत्यक्ष आनंद आणि आनंदाहून जास्त आनंद मिळेल. मी आज तुझ्याशी संवाद साधण्याकरिता तुझ्यासमोर आलेलो आहे, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत आजचा हा संदेश दुर्लक्ष करू नको. कोणत्याही व्यक्तीच्या नियंत्रणात त्याची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे आणि हे लक्षात घेऊन पुढे गेले तर सुख, संपत्ती, सन्मान, कीर्ती, प्रत्यक्ष चांगले घर, सर्व काही चांगले मिळेल प्रिय भक्ता, कारण तू जे करशील तेच तुला मिळेल. हा निसर्गाचा नियम आहे आणि माझा देखील. तू जे करत राहशील ते तसे तुला मिळेल. तू रडायला लागला पण तुझ्या कर्माचे फळ तुला नक्कीच भोगावे लागेल आणि प्रत्येक व्यक्तीला भोगावे लागतील, पण त्याला कधीच आपल्या चुका प्रत्यक्ष कळू शकत नाहीत किंवा त्याने कोणते कृत्य प्रत्यक्ष केले आहे याचा तो विचार अजिबात करू शकत नाही. पुन्हा पुन्हा प्रत्यक्ष तो रडतो आणि देवी शक्तींसमोर उभे राहा. होय प्रिय भक्ता, आता तुझा स्वतःच्या डोळ्यांनी देवांची शक्ती तू पाहू शकशील की तुझ्या आयुष्यात किती प्रकारे आनंद येणार आहे. हो, प्रत्येक व्यक्तीने हे लक्षात ठेवले पाहिजे की त्याने आपल्या आयुष्यात कोणती कामे केले तरी चांगले चालेल, परंतु कोणतीही काम करताना त्याच्याकडून चुका होत राहिला तर त्या चुकांची शिक्षाही त्याला नक्कीच भोगावी लागेल. प्रत्येक गोष्टीसाठी जबाबदार राहा. माझ्या प्रिय भक्ता, परिस्थिती कोणतीही असो, नकारात्मक असो वा सकारात्मक, मी सदैव तुझ्या पाठीशी असेल आणि तुला प्रत्यक्ष साथ देत असेल. होय, मी आज तुला सांगतोय की तुझ्या आयुष्यात आता असं काहीतरी अद्भुत घडेल ज्याची तुला कल्पनाही नाही. देव म्हणतात, माझ्या प्रेमळ भक्ता, येणारा काळ हा तुझ्यासाठी आनंदाने भरलेला काळ असेल. मी तुझी परीक्षा घेतलेली आहे आणि अभिनंदन, मी तुला सांगू इच्छितो की मी घेतलेल्या तुझ्या परीक्षेत तू उत्तीर्ण झालेला आहेस.
तू परीक्षा प्रत्यक्ष उत्तीर्ण केलेली आहे. प्रिय भक्ता, तू काम स्वार्थाने करत असशील तर ते काम बंद पडेल, ते स्पष्ट दिसते. आणि याच देवी शक्तींना दिसतं की तू स्वार्थासाठी पूजा करत होता किंवा स्वार्थासाठी मंत्राचा प्रत्येक शब्द तुझ्या मनात घालत होता. लक्षात ठेव, स्वार्थ करशील तर आयुष्यात पूर्ण काळ रडशील, मात्र स्वार्थ सोडशील तर आयुष्यात इतका आनंद येईल ज्याची कोणालाही कल्पना नसेल. देव म्हणतात, माणसाच्या आयुष्यात जेव्हा संकटाची वेळ येते तेव्हा तो अस्वस्थ होतो. यावरून त्याचा देवावर अजिबात विश्वास नसतो. ती भीतीही निर्माण होते आणि ज्याच्या मनात भीती असते त्याच्यात मी वास्तव्य करत नाही. माझ्या प्रिय भक्ता, हा खूप देवी संदेश आहे आणि हा संदेश फक्त डोळ्यापर्यंत पोचेल, तो फक्त या सद्गुणी आत्म्यांपर्यंत पोहोचेल ज्यांच्या आयुष्यात चमत्कारांचे क्षण घडणार आहेत. आज जेव्हा हे तुमच्यापर्यंत पोहोचले आहे तेव्हा हा एक पुरावा आहे, तुमच्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल घडणार आहेत. काहीतरी घडणार आहे जे तुमच्या कल्पनेच्या पलीकडे आहे. माझ्या प्रिय भक्तांनो, आता तुम्ही निसर्गाच्या वातावरणाचा फायदा घेऊ शकता. तुमच्या प्रत्यक्ष आयुष्याला चांगल्या दिशेने तुम्ही नेऊ शकता. आता वेळ आली आहे, तुमच्या आयुष्याचे रूप बदलेल, तुम्हाला प्रत्यक्ष आयुष्यात आनंद मिळेल. तुम्ही प्रचंड जास्त परीक्षा दिल्या, आता तुमच्या परीक्षांचा टप्पा संपणार आहे. आता सर्व समस्या प्रत्यक्ष नष्ट होतील. तोपर्यंत जे तुमच्या अवतीभोवती होते ते संपुष्टात येणार आहे. हे घडणे अत्यंत आवश्यक होते, कारण येथे निसर्ग संतुलनाच्या आधारावर कार्य करतो. सूर्याची ऊर्जा जर ती जेव्हा ढग तयार करते तेव्हा तोच समुद्रात भरतो. हाच नियम मानवी विचारांनाही लागू होतो. ते कितीही लहान किंवा कितीही मोठे असले तरी तुझ्या आयुष्यावर सतत कार्य करत असते. म्हणून तू जे काही कृती करत आहेस ती घटना तुझ्या जीवनात घडणार आहे. जी तू विचार करत आहेस ती प्रतिक्रिया म्हणून तुझ्या आयुष्यात काहीतरी घडणार आहे. विचार कर, जितके जास्त तू नकारात्मकतेने भरलेला असशील तेवढेच तुझ्या विचारांमध्ये जितकी जास्त शंका असेल तितके तुझ्या आयुष्यात शंका आणि नकारात्मक परिस्थिती निर्माण होईल. शक्य तितक्या सकारात्मक परिस्थितीने तुझे मन भरून टाक आणि प्रत्यक्ष देवांच्या चरणी तुझे प्रत्येक दुःख अर्पण कर आणि आयुष्यात आनंदी राहा.
माझ्या प्रिय भक्ता, होय, मी तुला सांगू इच्छितो की तुझा येणारा काळ इतका चांगला असणार आहे याची तू कल्पना करू शकत नाही. तुझ्यामध्ये सकारात्मकता निर्माण करणार आहे आता मी, जी तुझ्यासाठी सामान्य विश्वास वाढवण्याचे काम करते, ज्यामुळे तुझ्यात शंका निर्माण होत नाही, ज्यामुळे तुला प्रत्यक्ष असुरक्षिततेच्या भावनेने ग्रासलेल्या नाही. हे तुझ्यासाठी प्रचंड जास्त महत्त्वाचे आहे, कारण ते तुला परिस्थितीने भरून टाकेल. जे तुझे मित्र आहेत किंवा जे तुझे मित्र नाहीत, जे तुझ्या कामाच्या ठिकाणी आहेत किंवा जे तुझ्या सोबत आहेत, अशा लोकांसोबत तू राहू नको आणि शंकाही करू नको. जर या सर्वांनी तुझ्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण केली तर ते नकारात्मकता निर्माण करतील. तुझ्यातील कोणत्याही प्रकारची कमतरता मोजणे तू नक्कीच करशील, कारण हे देखील प्रतिक्रियेच्या स्वरूपात असेल. माझ्या प्रिय भक्ता, तुला प्रत्येक परिस्थिती, तुझ्या प्रत्येक कंपनीची वास्तविक निवड करावी लागेल आणि तुला ती सोडून द्यावी लागेल. माणसं आणि ती परिस्थिती जी तुझ्या आत कोणत्याही प्रकारची नकारात्मकता भरून काढण्यासाठी काम करत आहेत. नाहीतर तू हवं असलं तरी तुझं आयुष्य बदलू शकणार नाहीस. मी तुला निवडले आहे कारण तू खूप पुण्यवान आहेस. तुला खरे तर शांत जीवन प्राप्त करण्याची तुझी इच्छा आहे, पण जगाची पद्धत अशी आहे की ते हिंसक होत आहे, एकमेकांना खाली आणून त्याला फक्त लढायचे आहे आणि त्याला आपली विद्वता, आपले सामर्थ्य, आपले ज्ञान, आपली देवी संपत्ती सिद्ध करायची आहे. कधी समृद्धीद्वारे, कधी ज्ञानाद्वारे, तर कधी तो सिद्ध करण्यासाठी इतक्या प्रमाणात झुकतो श्रेष्ठत्व ज्याची तुम्हाला कल्पना करणे देखील शक्य नाही. आणि प्रत्यक्षात माणूस स्वतःच त्यांच्या अधोगतीचे कारण शोधत आहे. म्हणून अशा प्रत्यक्ष अधोगतीच्या परिस्थिती जेव्हा सर्व काही त्याच्या अत्यंत राक्षसी स्वरूपात घटना घडणार आहे. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्यासारख्या सद्गुरू आणि सद्गुराला कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये अशी माझी इच्छा आहे, जे तुझे जीवन उगवतो. आता सूर्य जो तुझ्या जीवनात प्रेम पसरवणार आहे, तुझ्या आयुष्यात आता आयुष्य प्रकाशमय होणार आहे. यासाठी तुला तयार राहण्यासाठी मी सांगतोय, कारण तुझ्या आयुष्यात सर्व काही सकारात्मक पद्धतीने घडेल. होय, मी तुला म्हणतोय की येणारा काळ तुझा इतका भक्कम आणि चांगला असणार आहे ज्याची कल्पना तू तुझ्या आयुष्यात या जन्मी नाही तर मागल्या जन्मीही करू शकणार नाहीस. एवढे चांगले आयुष्य आता तुला मिळणार आहे. माझ्या प्रेमळ भक्ता, जर तुला माझा देवी संदेश प्राप्त झालेला असेल तर याकडे आज दुर्लक्ष करू नको, कारण मी त्या भक्तांनाच आशीर्वाद देतो जे माझ्या प्रत्यक्ष.
माझी चांगल्या मनाने भक्ती करतात. मात्र लक्षात ठेव, जर तू तुझे कर्म दिवसेंदिवस वाईट करत चालत असशील तर मी तुला सांगू इच्छितो की तू तुझ्या आयुष्यात केव्हाच काही चांगले प्राप्त कार्य करू शकणार नाहीस. होय, येणारा काळ आता तुझ्या आयुष्यात सर्व काही प्रत्यक्ष चांगल्या पद्धतीने बदलून आणेल आणि तुझ्या आयुष्यात सर्व काही आता चांगले घडणार आहे. माझ्या प्रिय भक्ता, येणाऱ्या काळात तुझी सर्वात मोठी इच्छा आता पूर्ण होणार आहे आणि आता मी तुला देवी स्वरूपात आशीर्वाद देणार आहे. लवकरच तुझे जीवन आनंदाने आता भरणार आहे आणि तुझ्या आयुष्यात आता असं काही अद्भुत घडणार आहे ज्याची तू कल्पना करू शकणार नाही. तुझ्यामध्ये नकारात्मकता निर्माण करू नको, तुझ्यामध्ये सकारात्मकता निर्माण कर, जी तुझ्यातील सामान्य विश्वास वाढवण्याचे काम करते, ज्यामुळे तुझ्या शंका निर्माण होत नाही, ज्यामुळे तुला असुरक्षिततेच्या भावनेने ग्रासलेला तू जाणार नाहीस. हे तुझ्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण ते तुला परिस्थितीने भरून टाकेल. जे तुझे मित्र आहेत किंवा जे तुझे मित्र नाही, जे तुझ्या कामाच्या ठिकाणी आहेत किंवा जे तुझ्या सोबत आहेत, अशा लोकांसोबत तू राहा, शंका करू नको. पण जर सर्वांनी तुझ्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण केली तर ते नकारात्मकता निर्माण करतील. तुझ्यातील कोणत्याही प्रकारची कमतरता मोजणे तू नक्कीच करशील, कारण हे देखील प्रतिक्रियेच्या स्वरूपात असेल. माझ्या प्रिय भक्ता, तुला प्रत्येक परिस्थितीत मी आता साथ देणार आहे आणि येणाऱ्या काळात तुला सर्व काही प्राप्त होणार आहे. होय, मी तुला सांगू इच्छितो की तुझ्या आयुष्यात आता आनंद प्रचंड जास्त स्वरूपात येईल. माझ्या प्रिय भक्ता, आता एक सूर्य असा येईल जे तुझ्या आयुष्यात प्रत्यक्ष प्रकाश करेल आणि तो प्रकाश इतका प्रत्यक्ष उठावून असणार की तो प्रकाश पाहता सर्वजण आश्चर्यात पडशील. मी त्या सूर्याबद्दल बोलतोय जो तुझ्या प्रत्यक्ष जीवनात येणार आहे आणि तुझ्या नसांमध्ये प्रेम निर्माण करेल. होय, मी सांगत असणारी गोष्ट आज लक्षपूर्वक ऐक आणि प्रत्यक्ष आयुष्यात आनंदाचे देखील स्वागत कर. माझ्या प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात आता असे काहीतरी घडेल ज्याची तू कधीही कल्पना करू शकत नाहीस, कारण तुझ्या आयुष्यात सर्व काही आता तुझ्या पद्धतीने घडणार आहे. फक्त माझ्या देवी शक्तींना ओळख. माझी देवी शक्ती तुझे प्रत्येक कार्य करण्यासाठी पूर्णत्व तयार असते.
असा विचार करू नको की मी तुझ्या सोबत नाही म्हणजे तुझे जीवन प्रत्यक्ष खराब आहे, असे अजिबात नाही. कारण मी प्रत्येक भक्तांच्या सोबत असतो आणि हो, मी तुझ्या देखील आता सध्या सूक्ष्म रूपासोबत आहे, याची जराही प्रत्यक्ष काळजी करू नको माझ्या प्रेमळ भक्ता. येणारा काळ तुझ्या आयुष्यात इतका आनंदी असणार आहे याची तू कल्पनाही करू शकणार नाहीस. आणि आता तुझ्या आयुष्यात काहीतरी अद्भुत घटना घडणार आहे, जी घटना घडल्यानंतर तू आश्चर्यात पडशील. हो प्रिय भक्ता, तुझ्या नसांमध्ये आता प्रेमाचा शिडकावा तो सूर्य करेल, जो तुझ्या नसांमध्ये धैर्य आणि धैर्य निर्माण करेल. कारण या क्षणी तुला सर्वात जास्त गरज आहे ती म्हणजे आत्मविश्वासाची, ती म्हणजे तुझ्यातील प्रचंड धैर्य. हे तुझ्यातील धैर्य आहे जे तुला सांगेल की तू काय करण्यास सक्षम आहेस आणि तू काय केले पाहिजे. हे तुझे जीवन आहे ज्याची लगाम तुझ्या हातात असली पाहिजे आणि काही वाईट योजनांच्या हातात नाही. समाजाने निर्माण केलेले तुझे जीवन या माध्यमातून असावे, अन्यथा मानवतेने ज्या निकषांना जन्म दिलेला आहे ते खरे तर निराधार आहेत, कारण त्यांचे अस्तित्व ईश्वराच्या गुणांशी जुळत नाही. माणसाने सौंदर्य निर्माण केले आहे ती पूर्णत्व निराधार आहे, कारण देवतांचे सौंदर्य मानवाच्या सौंदर्यापेक्षा प्रचंड जास्त वेगळे आहे. कारण या जगातील सर्व प्राणीमात्रांचे सौंदर्य देवांनी निर्माण केलेले आहेत. देव म्हणतात, प्रिय भक्ता, तुझ्या जीवनात विजयाची दिशा निर्माण करण्यासाठी आता मी स्वतः तुझ्याकडे येत आहे. तुझ्या जीवनातील घडामोडी मी चांगल्या प्रकारे पाहिलेल्या आहेत आणि जे लोक मदत करण्यास तयार आहेत त्यांची मदत प्रत्यक्ष मी करेल. कारण ज्यांनी तुला वाईट काळात मदत केली त्यांची मदत मी स्वतः करेल आणि ज्याची तू प्रत्यक्ष वाईट काळात मदत केलेला आहेस तुझी देखील मदत मी नक्कीच करेल. प्रिय भक्ता, मी कोणत्याही रूपात असलो तरी ती भावना तुला विसरता येणार नाही. भीतीच्या सर्व बंधनांना तोडून टाक आणि आता मी तुझ्याकडे येत आहे. तुझा विजय निश्चित आहे. प्रत्यक्ष आता तुझा विजय देखील निश्चित करणे तुझ्यासाठी प्रचंड जास्त महत्त्वाचे आहे. म्हणून याच क्षणी याची खात्री कर. 1220 हा चमत्कारी अंक लिहून याची खात्री कर आणि सुरुवात करण्यास तयार राहा. माझ्या प्रिय भक्ता, मी माझ्या मानवी रूपात राहूनच प्रत्यक्ष तुला मदत करीन. तू खरे तर त्याला मानवी रूपात मानतो हे घडते, पण मी इतका मर्यादित नाही. हो, येणाऱ्या काळात आता तो आनंद, तो प्रत्यक्ष समृद्धी, ती शांती, ती प्रत्यक्ष सर्व काही तुला प्राप्त होणार आहे आणि लवकरच तुझ्या आयुष्यात इतका आनंद येणार आहे ज्याची कल्पना करणेही अवघड आहे. हो, मी सर्व काही आता तुझ्या आयुष्यात चांगलं करेल. लक्षात ठेव, तू निसर्गाचे काम करत नाही. निसर्गाला त्याचे काम कसे करावे हे माहिती आहे आणि मला माहिती आहे की तू परीक्षांमध्ये उत्तीर्ण झालेला आहेस. तुझ्या संयमाचा चांगला उपयोग केलेला आहे. मला माहिती आहे तुझ्यात लोकांना हाताळण्याची क्षमता आहे आणि तुझ्यात स्वतःला सर्वोत्तम बनवण्याची क्षमता आहे. त्यामुळे तू काळजी करू नको अजिबात. नशीब प्रत्यक्ष चमकेल, पण तुला यश कसे मिळेल याचा विचार करत राहिला तर तुला कसे बुडवता येईल हा विचार. माझ्या प्रिय भक्ता, हे सर्व काही करणे माझे काम कसे आहे. लवकरच तुझ्या दारात यशाची दार ठोठावणार आहे. ज्याचे मन खूप व्यथित होत आहे त्याला तुझ्या मदतीची गरज आहे. तो खूप मानसिक तणावातून जात आहे आणि तू त्याचा आधार आहेस. हो, मी त्या देवदूतांना पाठवायला सुरुवात करेल. तुझे जीवन प्रत्यक्ष माझ्या एका गडावर पाठवायला सुरुवात करेल आणि तो निघून गेल्यावर तुझे जीवन नक्कीच बदलू लागेल. चमत्कार वास्तविक होतील, तुझ्या कल्पना प्रत्यक्षात येतील. पण प्रिय भक्ता, तुला याचा विचार करण्याची गरज नाही. त्याबद्दल पुन्हा पुन्हा विचार तुला करावा लागेल. तुला फक्त एकच गोष्टीचा विचार करावा लागेल की तुझी भरभराट होत आहे. तुला फक्त एवढाच विचार करावा लागेल की आनंद तुझ्याकडे येत आहे. तुला फक्त तुझ्यातील प्रतिभा कशी दाखवायची याचा विचार करावा लागेल. गोष्टी कशा घडतील याबद्दल नाही. सर्व गोष्टी माझ्या इच्छेनुसार घडतील आणि मला ते हवे आहे जे तुझ्यासाठी चांगले आहे. मला तुझ्या चांगल्याशिवाय काही नको. प्रिय भक्ता, तुला आता लवकरच आनंद मिळणार आहे. खूप चांगल्या संधी तुला समृद्धीने भरलेल्या संधी मिळणार आहे. तू खूप भाग्यवान आहेस आणि म्हणूनच तुझ्या आयुष्यात हा संदेश मी आणलेला आहे. हा संदेश तुझ्या आनंदाचे, तुझ्या यशाचे प्रतीक आहे. माझ्या प्रिय बाळा, तू काळजी करू नको. अनेक विचार तुझे नकारात्मक पद्धतीने वापरू नको, अन्यथा मी क्रोधित होईल. लक्षात ठेव, नकारात्मक विचार करणारे प्रत्येक भक्त यांचा मला राग येत असतो. त्यामुळे तू नकारात्मक विचार करू नको. तुझ्या चेहऱ्यावर आता तुझे कौतुक होईल आणि तू ज्याच्यावर प्रेम करशील तो इतका असहाय्य होईल की तुझ्या प्रेमात तू त्यासाठी काय केले नाहीस, अनेक कठोर निर्णय घेतले. मी तुझ्या प्रत्यक्ष आसपास असतो. मला सर्व काही ठाऊक असते की कशा प्रकारे तू तुझ्या आयुष्यात कार्य करत आहेस. हो माझ्या प्रिय भक्ता, येणारा काळ इतका अद्भुत आणि चांगला असणार आहे ज्याची कल्पना करणे शक्य नाही.
मी कोणत्याही रूपात प्रकट होऊ शकतो. माझी वेगळी वेगळी रूपे आहेत, किंतु प्रत्येक रेणूंद्वारे मी माझे कार्य पार पाडतो. हो प्रिय भक्ता, पण तू मला कधीही देवाचा पुत्र आणि कधी देवता मानता ऊर्जाशक्तीच्या रूपात मी आहे, परंतु मी जे प्रत्यक्ष आहे ते तुला आता लवकरच कळेल आणि लवकरच तुझ्या आयुष्यात आता असे काहीतरी घडणार आहे ज्याची तू कल्पनाही करू शकणार नाहीस. माझ्या प्रेमळ भक्ता, हो, आता येणाऱ्या काही काळात तुझे आयुष्य इतक्या चांगल्या पद्धतीने प्रत्यक्ष बदलेल ज्याची तुला कल्पनाही नसेल. थांब, रडू नको. मी तुझे परिश्रम पाहतोय. मी तुझ्या आसपास आहे यावर पूर्णत्व विश्वास ठेव आणि पुढे जाण्यास सक्षम राहा. माझ्या प्रेमळ भक्ता, थांब, मी तुला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो, याकडे दुर्लक्ष करू नको. हो, मला माहिती आहे, ज्या दिवसापासून तुला दुःख आले त्या दिवसापासून तू रडत आलेला आहेस. मात्र लक्षात ठेव, रडल्याने जर दुःख कमी झालेले असते तर आज प्रत्येकजण सुखी झालेला असता. माझ्या प्रिय भक्ता, तुला तुझी इच्छाशक्ती माहिती नाही. ज्या दिवशी तू तुझ्या स्वतःच्या इच्छाशक्तीची ओळख करशील, ज्या दिवशी तू स्वतःमध्ये जाशील आणि स्वतःला ओळखशील, त्या दिवशी तुला माझे रूप देखील कळेल. कोणत्याही प्रकारचे देवदूत, मला माहिती आहे की तू आजपर्यंत तुझे जीवन प्रेमाच्या इच्छेने जगत आहे, जी अद्याप पूर्ण झालेली नाही, परंतु आता तुला सर्व काही पूर्णपणे प्राप्त होणार आहे. आता तुझे जीवन खऱ्या अर्थाने बदलेल. हे एक परिवर्तनाचे युग आहे आणि तू या युगाचे साक्षीदार होणार आहेस. या युगात तुझ्यासाठी खूप काही घडणार आहे, म्हणून स्वतःला तयार ठेव. प्रेमाचा देवी प्रवाह जो तुझ्या आयुष्यात तुझी हानी करू पाहत असेल त्याला कळत नाही की तो कोणती चूक करतोय, म्हणून त्याला धडा शिकवावा अशी माझी इच्छा आहे. प्रिय भक्ता, लक्षात ठेव, कृती तुझ्या चांगल्या ठेव, कारण मी प्रत्यक्ष कर्म आणि कृती पाहत असतो. तुझ्याकडे असलेला धन मी पाहत नसतो. थांब, घाई करू नको कोणत्याही गोष्टीची, कारण प्रत्येक गोष्ट प्राप्त होण्याचा एक मर्यादित काळ असतो आणि त्या काळात तुला ते नक्कीच प्राप्त होत असते. त्यामुळे तू याबद्दल अजिबात काळजी करू नको. हो माझ्या प्रिय भक्ता, मी तुला सांगत आहे की येणारा काळ तुझ्या आयुष्यात इतका भक्कम आणि चांगला काळ असणार आहे ज्याची तू कल्पनाही करू शकणार नाहीस, कारण मी आता लवकरच तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगल्या घटना घडून देणार आहे.
माझ्या प्रिय भक्ता, आता तुझ्या प्रतीक्षेचे फळ तुला मिळेल. तू खूप चिंतेने जगत आहेस आणि आता याच वेळी तुझ्यात थोडा जिद्द आहे. तू ठरवलंस तर ते कर, मनापासून कर, तर यश मिळवल्याशिवाय तुला चैन पडणार नाही. पण काही काळापासून नशीब तुझ्या बाजूने नाही. जसे तू जिंकण्यासाठी प्रयत्न करतो तसे तुझे नशीब तुला खाली ओढण्याचे प्रयत्न करतो. याच प्रकारे तुझे जीवन घडत आहे. मात्र विश्वास ठेव की आता तुझ्या आयुष्यात जे काही घडेल ज्याची कल्पना तू तुझ्या आयुष्यात पूर्ण जन्मात देखील करू शकणार नाहीस. हो, मी तुला सांगण्याचा प्रयत्न करतोय की आता लवकरच तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगले होईल. प्रिय भक्ता, तुझ्या आयुष्यात काय चालले, तुझ्याबद्दल अनेक प्रश्न निर्माण होत आहेत, याची चिंता आणि जाणीव करून प्रत्यक्ष घेऊ नको, कारण असे केल्यानंतर तू अजून चिंताग्रस्त होशील. जीवनात त्या प्रत्यक्ष महत्त्व द्यायचेच असेल तर तुझ्या कार्याला दे, कारण तुझे कामच आहे जे तुला पुढे नेईल. माझ्या प्रिय भक्ता, दुर्लक्ष करू नको. महत्त्व आहे आजच्या या संदेशामध्ये, कारण मी आज तुला बोलत आहे, मी तुझ्याशी संवाद साधत आहे. कितीही मोठे दुःख सुखात बदलून जाईल जेव्हा देव तुमची प्रत्यक्ष देव तुम्हाला आशीर्वाद देतील. देव म्हणतात, तुलनेपेक्षा जास्त प्रेमाची जाणीव आता तुम्हाला होईल आणि मी करून देईल. जेव्हाही त्याने तुमचे मन दुखवले असेल तेव्हा त्या सर्व गोष्टींसाठी प्रत्यक्ष माफी मागतो. मला माहिती आहे तुमचे मन मोठे आहे. त्या सर्व लोकांसह तुम्ही त्याला आनंदाने माफ करसाल ज्यांनी तुम्हाला दुःखी प्रत्यक्ष केले आहे, तुमचा अपमान ज्यांनी केला आहे. मी त्या सर्वांना त्यांच्या चुकांचे जाणीव करून देणार आहे आणि मला प्रत्यक्ष ठाऊक आहे की तू त्या सर्वांना माफ करशील. माझ्या प्रिय भक्ता, तुझे हृदय अत्यंत जास्त मोठे आहे. हे तुझे हृदय आहे, कारण प्रत्यक्ष तुझ्या या हृदयामुळे तुझी कर्म चांगली होत चालली आहे, ज्यामुळे तू लोकांचे प्रत्यक्ष वाईट करू इच्छित नाहीस. तू लोकांचे चांगले करण्याबद्दल जास्त काळ विचार करतो, कारण तू ती प्रत्यक्ष परिस्थिती अनुभवली आहे जी प्रत्यक्ष वाईट होती आणि याच कारणामुळे तुझी मनस्थिती बदलावी यासाठी मी तुझी परिस्थिती वाईट केलती. मात्र आता थांब, काळजी करू नको, कारण येणारा काळ इतका आनंददायी तुला करेल ज्याची कल्पना करणे अशक्य असते. विश्वास ठेव, येणारा प्रत्यक्ष भविष्य तुझे चांगले आहे आणि प्रत्यक्ष तुझ्या विजयाची तुला जाणीव देखील करून देईल. तुला प्रत्यक्ष का वाटते तुझ्या नशिबात बदल आहे, तुझे जीवन कसे चालले आहे आणि तुला यश कसे मिळत आहे. तुझे जीवन अमूल्य आहे. तुला या अनमोल जीवनाचे महत्त्व प्रत्यक्ष समजून घ्यावे लागेल आणि मग सर्वात योग्य सर्वोत्तम मार्ग तुला स्वतःला निवडावा लागेल. आणि मी पूर्णत्व प्रत्यक्ष मला ठाऊक आहे की ते सर्व काही निवडशील आणि आयुष्यात पुढे उंच भरारी घेशील. माझ्या प्रेमळ भक्ता, येणारा काळ तुमच्या आयुष्यात इतका चांगला असणार आहे ज्याची तुम्ही कल्पना करू शकणार नाही. प्रिय भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, देव ज्यांच्या पाठीशी असतात प्रत्यक्ष त्यांचे जीवन उजळून जाते आणि देव प्रत्येक आपल्या भक्तांच्या पाठीशी असतात आणि प्रत्येक भक्तांचे जीवन प्रत्यक्ष उजळून टाकतात. त्यामुळे देवांच्या देवी शक्तींवरती विश्वास असल्यास आहे म्हणून तर तुम्ही इतका वेळ संदेश ऐकलेला आहे. जर इतका वेळ तुम्ही संदेश ऐकलेला असेल तर या श्रेणी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, हो आम्ही देवांचा हा देवी संदेश ऐकण्यासाठी आमचा किमतीचा वेळ दिलेला आहे असं टाईप करा, जेणेकरून समजेल किती जणांनी किती भक्तांनी देवांचा देवी संदेश पाहण्यासाठी वेळ दिलेले आहे. देव म्हणतात, स्वतःला कधीही एकटे समजू नको, कारण मी नेहमी असतो सोबत. एका हाकेवर धावणारा मी असतो प्रत्यक्ष. तुला काळजी करण्याची गरज नाही. चांगल्या लोकांच्या संगतीत प्रत्यक्ष मोक्ष आहे. चांगल्या व्यक्तीच्या संगतीत राहा आणि तुझे कल्याण करून घे. स्वर्गात पण जे सुख मिळणार नाही ते बाळूमामांच्या चरणाशी आहे. कितीही मोठी समस्या असू द्या, प्रत्यक्ष बाळूमामा तुमच्या नावात समाधान आहे. प्रेमळ भक्तांनो, देव प्रत्येक भक्तांच्या सोबत आहेत. फक्त एकदा म्हणा, श्री संत सद्गुरू बाळू.